गुजरातमध्ये 1960 सालापासून दारूबंदी आहे, पण आता याला गुजरातमधीलच एक एरिया अपवाद ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेली गुजरातच्या गांधीनगरमधील गिफ्ट सिटी. या गिफ्ट सिटीमध्ये दारू पिण्यासंदर्भात गुजरात प्रतिबंध कायद्यामध्ये बदल करण्यात आलाय आणि तो बदल म्हणजे फक्त गिफ्ट सिटीत दारू पिण्याची परवानगी. पण सगळ्या गुजरात राज्यात दारूबंदी असताना गिफ्ट सिटीत दारू पिण्याची परवानगी कोणासाठी आहे, नेमकी कुठली दारू इथं भेटणार आहे आणि याबद्दल नागरिकांना कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी लागणार आहे याबद्दलच आज आपण या भागात चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Sanyam Deshmane स्वागत करतो तुमचं Baimanus मध्ये. तर आता दारू पिण्याची परवानगी कोणासाठी आहे ते जाणून घेऊया. या बदलांतर्गत 21 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वयाच्या व्यक्तीला इथे दारू पिण्याचा तात्पुरता परवाना मिळेल. याशिवाय वय वर्ष 40 किंवा सेवानिवृत्त सैनिक यांच्या सोबत असणाऱ्या व्यक्तीला हेल्थ परमिट मिळणार आहे. गुजरातमध्ये दारूचं उत्पादन, विक्री आणि सेवन हे राज्य सरकारतर्फे जारी परवाने आणि परमिट प्रणालीद्वारे नियंत्रित केलं जातं. या अंतर्गत ग्राहकाने परमिट आणि विक्रेता किंवा उत्पादकांनी त्यासाठी परवाने घेणं आवश्यक आहे. यामध्ये एक आवश्यक बाब आहे हेल्थ परमिट. ग्राहकाच्या आरोग्यासाठी आवश्यक तेवढ्याच दारूचं सेवन व्हावं म्हणून हेल्थ परमिट मिळवण्यासाठी एक सुनिश्चित किंमत ठरवली गेली आहे. हेल्थ परमिटची किंमत 4000 रुपयापर्यंत असू शकते. त्यासाठी वार्षिक 2000 रुपये रिन्युएशन फीज आवश्यक आहे. तर नॉन हेल्थ परमिटची किंमत 100 ते 500 रुपयापर्यंत असते आणि त्याची वैधता एका आठवड्यापासून एक महिन्यापर्यंत असू शकते. आणि अशा अनेक गोष्टी या परमिट संदर्भात महत्वाच्या आहेत. आपल्या आरोग्यासाठी दारू आवश्यक असणाऱ्या गुजरातच्या रहिवाशांना कलम 64 नुसार परवाना मिळू शकतो. पण गुजरात राज्यानं 2022च्या ऑगस्ट महिन्यापासून 64C अंतर्गत परवाने देणं थांबवलंय. कलम 64 अंतर्गत हेल्थ परमिटसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीला प्रक्रिया फीज म्हणून 2000 रुपये आणि वैद्यकीय तपासणी फी म्हणून 2000 रुपये भरावे लागतील. या परवान्यासाठी लागणाऱ्या वैद्यकीय कारणांमध्ये टेन्शन ते हार्ट अटॅक पर्यंतच्या कारणांचा समावेश असू शकतो. आता नॉन हेल्थ परमिट कुणासाठी आहे? तर राज्यात ठराविक कालखंडासाठी स्थलांतरित झालेल्या विदेशी नागरिकांना अशा स्वरूपाचं नॉन हेल्थ परमिट दिला जाऊ शकतं. हे परवाने त्यांना प्रत्येक महिन्याला जास्तीत जास्त 4 युनिट्स खरेदी करण्याची परवानगी देतात आणि हा परवाना फ्री आहे. याशिवाय राज्यात टुरिझमसाठी येणाऱ्या परदेशी नागरिकांना टुरिझम परमिट दिला जाऊ शकतं आणि गुजरातला भेट देणाऱ्या इतर भारतातील राज्यातील रहिवाशांना व्हिजिटर्स परमिट दिल्या जाऊ शकतात. ऑनलाईन पोर्टलवर पर्यटक आणि व्हिजिटर्स परवानग्यांसाठी अर्ज करण्याची सोय गुजरात सरकारकडून करण्यात आलेली आहे. आता या मद्य सेवनाचे परमिट जारी करण्यासाठी कोण अधिकृत आहे ते जाणून घेऊया. या गिफ्ट सिटीमध्ये येणाऱ्या लोकांना मानव संसाधन प्रमुख किंवा नियुक्त अधिकाऱ्यांच्या शिफारसीनुसार परवाने दिले जाऊ शकतात.
एक युनिट म्हणजे फॉरेन मद्य युनिटची व्याख्या 750 ml च्या स्पिरिटची एक बाटली किंवा 750 ml च्या Wine च्या 3 बाटल्या अशी केल्या जाते, ज्यामध्ये 2% इथाईल अल्कोहोल पेक्षा जास्त दारूसाठी म्हणजेच एक युनिट 650 ml च्या 10 बाटल्या किंवा 500 ml च्या 13 बाटल्या किंवा 330 ml च्या 20 बाटल्या असतात. गुजरातमध्ये इथाईल अल्कोहोलचं प्रमाण 2% जास्त नसलं तर 650 ml च्या 30 बाटल्या आणि 750 ml च्या 27 बाटल्यांमध्ये एक युनिट असतं. गुजरातमधील 40 पेक्षा जास्त वय असलेल्या रहिवाशांनी गेल्या 5 वर्षात हेल्थ परमिटसाठी अर्ज केले आहेत. तर व्यवसाय आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी तात्पुरता परवान्यांसाठीच्या अर्जांमध्ये कमालीची घट झाली आहे. गुजरात हे 1960 साली मुंबई प्रांतापासून वेगळं झाल्यापासून या राज्यात मद्यबंदी लागू आहे. 2018 ते 2022 दरम्यान गुजरातमध्ये जारी करण्यात आलेल्या परवानग्यांमध्ये वार्षिक सरासरी 6% दरानं वाढ झाली होती. गुजरात दारूबंदी आणि उत्पादन शुल्क विभागाने प्रकाशित केलेल्या आकडेवारीनुसार 2018 मध्ये एकूण 47,836 परवाने 6 श्रेणींमध्ये देण्यात आलेले आहेत. यात हेल्थ परमिटचे 3 प्रकार आणि पर्यटन परमिटचे 3 प्रकार समाविष्ट आहेत. यामध्ये जवळपास 51% हेल्थ आणि 48% नॉन हेल्थ परमिटचा समावेश होता. 2018 आणि 2022 ची तुलना केल्यास 2022 मध्ये हेल्थ आणि नॉन हेल्थ मधील एकूण 76,135 परवाने जारी करण्यात आले आहेत. यापैकी हेल्थ परमिटचा वाटा 78% होता, तर नॉन हेल्थ परमिटचा 22% होता. मद्यप्रेमींसाठी ही तर आनंदाची बातमी आहेच, पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि Baimanusच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.